नमस्कार, Tasty Bite मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शिमला मिरचीची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवल्या जाते, परंतु आज आपण भरलेली शिमला मिरची बनवत आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य स्क्रीनवर दिसत आहे. ते साहित्यामध्ये कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, हळद, भाजलेले जिरे पावडर, धने पावडर, थोडा गरम मसाला आणि भाजलेले जाडसर दाण्याची कूट आणि इथे मेथकूट घेतलेला आहे. तुम्ही भाजलेले बेसनसुद्धा घेऊ शकता, चणा डाळीचं पीठ. आणि इथे हे सुकं खोबरं घेतलेलं आहे आपण, भरपूर अशी कोथिंबीर आणि बारीक कापून घेतलेला कांदा, आलं लसूणची पेस्ट, अर्ध्या लिंबाचा रस लागेल आपल्याला. सर्वात आधी आपल्याला स्टफिंग तयार करायचं आहे. ते इथे आपण कढईमध्ये तेल तापवायला ठेवलं होतं, त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट आणि बारीक कापून घेतलेला कांदा घातलेला आहे. त्यामध्ये लाल मिरची पावडर, हळद आणि हे परतून घ्यायचं आणि सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा, त्यामुळे याचा कच्चेपणा जाईल. आपले शेंगदाणे भाजलेलेच होते. आता आपण गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये प्लेटमधील सर्व सुके मसाले आणि शेंगदाण्याचं कूट, मेथकूट सर्व घालून घ्यायचं आणि थंड होऊ द्यायचं. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. तसेच अर्धा लिंबाचा रससुद्धा पिळायचा यावर. आता सर्व साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. इथे आपण छोट्या छोट्याच मिरच्या घेतलेल्या आहेत, कोवळ्या आहेत छान. आता याचे आपल्याला देठं काढायचे नाहीत, मधून याला चीर द्यायची आणि याच्या आतील सर्व बिया काढून टाकायच्या. हे काढणे म्हणजे खूप कठीण आहे, कारण आपली मिरची तुटायला नको, कोवळी असल्यामुळे ती लवकर तुटून जाईल. अशी मधून कापल्यानंतर आपल्याला डायरेक्ट पाण्यामध्ये घालायची, म्हणजे पाण्यामुळे याच्या बिया सर्व निघून जातील. अशा प्रकारे आपण सर्व मिरचीमधल्या बिया काढून टाकलेल्या आहेत. आता मसाला थंड झालेला आहे. आपल्या मिरचीमध्ये व्यवस्थित भरून घ्यायचा. अशा प्रकारे भरल्यानंतर आता आपल्याला कढईमध्ये तेल तापवायला ठेवायचं. त्यामध्ये जिरे मोहरी घालायची, थोडा हिंग घालायचा आणि आपल्या मसाला भरलेल्या मिरची तेलामध्ये सोडायच्या. वरून थोडं मीठ घालायचं आणि एक वाटी पाणी सोडायचं आणि झाकण ठेवून मंद आचेवर शिजू द्यायच्या. अगदी गरमागरम वरण भात आणि शिमला मिरची तुम्ही तोंडी लावू शकता. अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्ही आवर्जून करून बघा. आता झाकण काढून बघू, आपल्या छान नरम झालेल्या आहेत मिरची. रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.